नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मध्यंतरी आमच्या सोसायटीतल्या एक काकू आल्या, वय वर्ष पंच्याहत्तर वगैरे सहज असेल, पंच्याहत्तर सत्याहत्तर सहज असेल. आणि त्यांच्या सासूबाई त्यांच्या सासूबाई तर त्र्याण्णवच्या पुढे वगैरे, म्हणजे पंच्याण्णवच्या जवळपास असेल, कारण पूर्वीच्या काही लवकर लग्न व्हायचे, त्यामुळे म्हणजे मुलात आणि आईमध्ये अगदी हार्डली सतरा अठरा वर्षाचं अंतर असायचं, मग त्यांची लवकर लग्न असं करत ते होतं. आणि त्या आल्या त्या माझ्याकडे आणि खूप असं त्यांचा चेहरा असा एकदम खूपच एकदम असा थकलेला आणि खूप अशा हे झाल्या होत्या. म्हणतील लोक काय म्हणतील ग मला? म्हटलं म्हणजे काय? तर म्हणाले अगं मला होत नाही आहे गं, सासूबाईंचं मी आत्तापर्यंत मनापासून केलं पण आता होत नाही ग मला. मलाही खरंच पटलं, कारण त्यांचे वय, त्या काकूंचे वय पंच्याहत्तर होतं हो, त्याही काही खूप तरुण नव्हत्या. का पूर्वीच्या लोकांनी खूप छान अगदी सकस अन्न खाल्लेलं आहे, त्यामुळे त्यांचं म्हणजे अगदी त्र्याण्णव पंच्याण्णव वर्षाच्या सासूबाईसुद्धा अगदी व्यवस्थित होत्या. आणि औषधं आजकाल औषधांमुळे आयुर्मान आयुर्मान वाढलेलं आहे, त्यामुळे त्या पंच्याण्णवची आणि सून पंच्याहत्तरीची वगैरे अशी अशी होती. म्हणजे पूर्वी कसं लवकर लवकर अगदी एक्झॅक्ट वय नाही मला सांगतायत, पण स पंच्याहत्तरीच्या जवळपास त्या काकू असतील आहेत आणि त्यांच्या सासूबाई पंच्याण्णवच्या पुढे. आणि अजूनही त्या म्हातारीला वाटत होतं मी शंभरी गाठणार बरं का, मी शंभरी गाठणार बरं का. तर ह्या काकू आल्या होत्या त्या माझ्याकडे अगदी इतक्या मनातनं हे झाल्या होत्या. मला म्हणतील लोक काय म्हणतील ग? म्हटलं काय म्हणणार, कशासाठी म्हणताय तुम्ही? नाही ग मला आता होत नाही आहे, सासूबाईंचं इतके वर्ष मी केलं पण आता मला होत नाही, एक तर माझ्या हाताखाली कोणी नाही, माझ्या माझा मुलगा सून आज परदेशात गेलेत आणि मला होत नाही आहे, मी काय करू ग? मला खरंच खूप वाईट वाटतंय, कारण मला त्यांना आता उठून बसणं, त्यांना त्यांचं काय केस हे करणं, त्यांचे कपडे बदलणं, त्यांचं आजकाल म्हणाले युरिनचा ताबा हे झालेला आहे, त्यांना सगळं डायपर बदलणं वगैरे मला होत नाही. आणि मग म्हणाले आता असे विश्वासू म्हणाले नर्स म्हणजे ब्युरोमध्ये नाव नोंदवलं, विश्वासू मिळत नाही, त्यांच्या दांड्या असतात. तर म्हणायला लागले एवढा पैसा देऊन म्हणाले अक्षरशः म्हणाले पंधरा पंधरा वीस वीस हजार या ब्युरोच्या नर्सेस घेतात आणि एवढं करून खूप दांड्या असतात आणि मग मलाच करायला लागतात, मला होत नाही आहे, झेपत नाही आहे. म्हटलं मग काकू काय तुम्हाला काय म्हणायचं मला स्पष्ट सांगा, मी त्याच्यावर मग नक्की तुम्हाला सांगेन. तर म्हणाले अगं सगळ्याच गोष्टी म्हणाले काही पैशाने होतात का, मला आज पैसा भरपूर आहे पण मला शारीरिकदृष्ट्या मलाच होत नाही, माझाच पंच्याहत्तर आहे, मला सुद्धा माझे सांधे दुखत आहेत, त्यांना उठवणं बसवणं होत नाही माझ्याच्याने. इव्हन म्हणाले स्वयंपाक करताना सुद्धा म्हणायला लागले काय त्यांना करू, सारखं वेगवेगळं करून घालावं हे प्रश्न पडतो. तर म्हणाले मी काय करू ग?
मला असं वाटतंय, बोलू का तुझ्याशी? म्हटलं हो, स्पष्टपणे बोला ना. तर त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली होती. तर त्या म्हणाल्या की मी केअर सेंटरमध्ये ठेवू का? अगदी वृद्धाश्रम त्यांनी हा शब्द वापरला नाही. तर म्हटलं अहो काकू अगदी चांगलं, खरंच म्हटलं योग्य पर्याय होईल म्हटलं, कारण आज आज पंच्याण्णवच्या पुढच्या आजींचं करायचं म्हणजे तुम्हालाही झेपत नाही आहे. आणि त्या आजींचं अजूनही सगळ्या म्हणजे आयुष्यावर खूप प्रेम होतं. त्या अगदीच आरामात सांगत होत्या की मी शंभरी गाठणार, मी अगदी असं वगैरे. तर म्हणाले मला होत नाही म्हणून मी केअर सेंटरमध्ये ठेवलं, तर त्यांचाही वेळ जाईल आणि त्यांचंही आयुष्य छान जाईल, समवयस्कांमध्ये रमलेलं, आणि त्यांची सेवा करायलाही माणसं असतील आहेत. तर मला तो पर्याय पटला, कारण खरंच आहे, ह्यांनी आयुष्यभर केलेलं होतं. आज वय वर्ष पंच्याहत्तर आली तरी सुद्धा त्या करत होत्या करत होत्या, त्या पण थकल्या होत्या. तर अशा वेळेस लोक काय म्हणतील म्हणून त्या जरा संकोच होत होत्या. म्हटलं हे जे लोक बोलणारे असतात की नाही, ते तुमचं आजींचं करायला येतील का? नाही. फार तर अर्धा तास येऊन थोडंसं काहीतरी छान छान गोड गोड बोलून परत जातील आहे, परत तुम्हालाच करायला लागतं ना. अगदी तुम्ही ठेवा आणि कुठेही त्याच्यात संकोच बाळगू नका की लोक काय म्हणतील आणि इतके वर्ष मी केलं आणि त्याच्यावर बोळा फिरेल का, तर असं काही होणार नाही. तुम्ही अधनमधनं त्यांना भेटत भेटायला जाच. उलटं तुम्हाला असं म्हणजे आपल्याच्याने नीट होत नाही म्हणून जो तुमच्या मनामध्ये हे होतंय की नाही, तुम्हाला खंत वाटते, ती उलटं होणार नाही. तिथे त्या छान समवयस्कां, अर्थात तुम्ही जे निवडाल वृद्धाश्रम किंवा जे केअर सेंटर असेल ते तुम्ही चांगलंच तुम्ही तुमच्या ऐपतीप्रमाणे निवडाल एवढी मला खात्री आहे. तर त्यांचं बऱ्यापैकी समाधान झालं दिसलं आणि त्यांना मी सुचवलेला पर्यायसुद्धा म्हणजे त्यांना त्यांनी मनात आणलं होतं, फक्त मी त्याला मम म्हटलं की हो तुम्ही योग्य निर्णय घेत आहे, काही हरकत नाही. तर त्यांनी मग काही दिवसांनी त्यांनी वृद्धाश्रमामध्ये त्या केअर सेंटरमध्ये ठेवलं. त्या काकूंची पण अगदी तीन चार आठवड्यामध्ये व्यवस्थित तब्येत जरा थोडा त्या फ्रेश दिसायला लागल्या, खालती दिसा बायकांमध्ये बोलायला यायला लागल्या. कारण अक्षरशः दिवस रात्र त्या सासूच्या सेवेमध्येच असायच्या. त्यांच्याही म्हणजे ह्याच्यामध्ये प्रकृतीत खूप छान लक्षणीय बदल झाला. तर मला पण खूप असं वाटलं की खरंच लोक काय म्हणतील म्हणूनच आपलं आयुष्य अर्ध आयुष्य जातं. आणि खरं सांगू का, लोकांना काहीच पडलेलं नसतं, आपणच आपलं मन खात असतं. तर काही वेळेस निर्णय थोडेसे कठोर होऊन घ्यायला लागतात, कारण पर्याय नसतो. कारण आता आपल्या हाताशी कोणी नाही, आपल्या हाताशी जर तरुण मुलं नसतील, तरुण पिढी नसेल, तर आपण तरी किती धावणार आणि काय काय धावणार किती. आणि शहरांमध्ये सगळ्या गोष्टी खूप लांब लांब असतात. म्हणजे साधं मेडिकल काय म्हणजे गरज निर्माण झाली तर दवाखाने लांब असतात वगैरे, कुठेही शेजार पाजार फ्लॅट सिस्टममध्ये पटकन लोक येतील की नाही हा सगळा विचार करता आता जे केअर सेंटर निघाले आहे ते काळाची गरज म्हणूनच निघाले आहेत. ह्याच्यामध्ये कोणाला खूप आनंद होत असतो अशातला भाग नाही, हा पर्याय म्हणून निवडलेला असतो. तेव्हा लोक काय म्हणतील हा विचार करणं सोडून द्या. अगदी मला कबूल आहे की गरीब लोक राहतातच ना, त्यांची सेवा करतातच ना, नक्की करतात. पण जिथे पर्याय आहे आणि दोघांनाही त्याच्यात जर समाधान मिळत असेल तर नक्की हा मार्गसुद्धा तुम्ही निवडू शकता. मला वाटतं तुमची काय मतं आहेत? मला वाटतं माझीही मतं थोडीशी प्रॅक्टिकल होतील आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. मनापासून परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा. सगळ्यांनी एकत्र राहावं ही तर खूप आपली इच्छा असते, पण काय वेळेस काळानुरूप बदलायला लागतं आणि बदल हा नेहमीच चांगला असतो, चांगला घडवायचा असतो, आपणच घडवायचा असतो. मनापासून धन्यवाद.